नमस्कार, आज आपण स्मार्ट गृहिणीसाठी स्मार्ट टिप्स पाहणार आहोत. ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करा. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वादसुद्धा चांगला येईल. ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला रंग येण्यासाठी पिकलेलेच टोमॅटो वापरत. आलं लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावे. भाजीच्या रस्स्यात मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. 5 मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटलापणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्याचा खारटपणा कमी करतो. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसीची पेस्ट मिसळावी. करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम राहतो. करीची चव चांगली लागण्यासाठी ग्रेव्ही आदल्या दिवशी बनवावी, ज्यामुळे त्यात मसाले चांगले मुरतात. धन्यवाद.